नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये जो काही बदल झाला किंवा स्वामींनी मला जी ज्या गोष्टीची अपेक्षा सुद्धा नव्हती ती गोष्ट स्वामींनी माझी, ती इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केली. औदुंबराचं झाड मी खूप खूप म्हणजे खूप शोधलं पण कुठे सापडलं नाही आणि अचानक आमच्या दारासमोर येऊन ते उगवलं. बघा, असाच या ताईंचा चमत्कारिक असा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की स्वामींनी माझ्या आयुष्यात आल्या म्हणजे मी स्वामींच्या सेवेत गेल्यानंतर खूप अगणित असे आणि चमत्कारिक अनुभव स्वामींनी मला दिलेले आहेत. आणि त्यातलाच अनुभव एक मी तुम्हाला सांगते की मला माझ्या माझ्या काही प्रश्नासाठी, काही अडचणींसाठी मी केंजळदादांकडून सेवा घेतली होती. तर त्यांनी मला श्रावण महिन्यामध्ये सव्वा महिना महादेवाच्या पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर पाणी घालण्याची सेवा दिली होती. त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाला, औदुंबर जे वृक्ष आहे त्याला एकशे आठ वेळा रोज प्रदक्षिणा घालायच्या असंही सांगितलं होतं. पण आमच्या घरामध्ये म्हणजे घराच्या आसपास किंवा बाहेर गावामध्ये कुठेच औदुंबराचं झाड नव्हतं, कुठेच नव्हतं की मी जिथे जाऊन औदुंबराला प्रदक्षिणा घालेल. मग असं खूप खूप शोधलं, खूप शोधलं, पण काही कुठेच ते औदुंबराचं झाड सापडलं नाही, कुठेच नाही. मी मनातून खूप तळतळ करायची की कसं माझी तर दादांनी तर सेवा दिली आहे, मग सेवा करण्याची माझी तर खूप इच्छा आहे, पण औदुंबराचं झाड कसं मला कुठेच सापडत नाहीये. तर काही दिवस असेच मध्ये गेले आणि त्या ताई त्यांच्या दाराच्या समोर असा एक ओटा आहे, त्या ओट्याच्या पुढे तिथे म्हणजे काहीच नाहीये, काहीच. तिथे त्या ताईंना एक छोटंसं रोपटं उगवलेलं दिसलं औदुंबराचं. आणि त्या ताईंना इतका आनंद झाला ना ते रोपटं बघून, इतका आनंद झाला की साक्षात म्हणजे साक्षात औदुंबराचं झाड आपल्या दारासमोर उगवणं म्हणजे जोक नाहीये. कारण औदुंबराचं झाड म्हणजे साक्षात दत्तगुरूंनी आपल्याला अं, दत्तगुरूंनीच आपल्याला दर्शन दिल्यासारखं आहे. आणि औदुंबराचं झाड म्हणजे साक्षात दत्तगुरूच आहेत ते.
कारण हा चमत्कारिक, इतका मोठा चमत्कारिक अनुभव त्या ताईंना मिळाला ना की त्या ताई सांगतात की मी जेव्हा मला हे झाड उगवलेलं दिसलं त्या क्षणाला मी दादांना फोन केला आणि सांगितलं की दादा असं असं झालेलं आहे. दादा बोलले की तुम्हाला दा-, साक्षात दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं आहे आणि तुम्ही खूप नशीबवान आहात की तुमच्या दारापुढे औदुंबराचं झाड स्वतःहून, अ, उगवलेलं आहे म्हणून. आता त्या खूप तळतळ करायच्या, त्यांना वाटायचं की मला सेवा दिलेली आहे दादांनी, मग मी कुठे सेवा करू. तर आता साक्षात दत्त महाराजांनीच त्यांना तिथे येऊन झाड ते, अ, दाखवून दिलं. मग म्हटले, अ, दत्त महाराजच म्हटले असतील की बाबा आता तुला काय सेवा करायची तेवढी कर, काय प्रदक्षिणा मारायच्या तेवढ्या मार. मग ते झाड उगवलेलं होतं, त्याच झाडाला त्या ताईंनी प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली आणि इतकं म्हणजे, अ, इतकं पवित्र अशी, आणि त्यांनी ते रोपटं उचललं, अ, म्हणजे परत ते औदुंबराचं झाड चांगल्या पवित्र ठिकाणी जाऊन लावलं. इतकं, अ, म्हणजे त्या ताईंच्या आयुष्यामध्ये, अ, स्वामींनी अगणित असे, अ, दत्त महाराजांनी अगणित असे अनुभव दाखवलेले आहेत ना की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. <clears throat> कारण जे काही त्या, अ, ताईंच्या आयुष्यामध्ये चढ उतार होत गेले, चढ, अ, ज्या काही अडचणी येत गेल्या, त्या सगळं काही स्वामींच्या कृपेमुळेच झालेलं आहे. औदुंबर, औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, कारण औदुंबराचं झाड हे झाडाच्या ठिकाणी साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. जो कोणी, अ, दर गुरुवारी किंवा ज्याला कोणाला जमत नाहीये, पण जो कोणी दर गुरुवारी, अ, अकरा घाला, एकवीस घाला, एकशे आठ वेळा घाला, पण प्रदक्षिणा घालतो ना, त्याची इच्छा पूर्ण होतेच म्हणजे होतेच. तुम्ही हे करून बघा. जर तुमची, तुमची जर एखादी इच्छा पूर्ण होत नसेल आणि तुम्ही जर संकल्पयुक्त दत्त महाराजांना प्रार्थना केली की मी एवढे एवढे दिवस रोज औदुंबराला प्रदक्षिणा घालेल आणि तेवढं तुम्ही घाला, बघा तुमचा संकल्प पूर्ण व्हायच्या आतच तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. कारण औदुंबराचं किमया इतकी अगणित आहे ना की साक्षात दत्त महाराजांचा पादुका तिथे आहे. दत्त महाराजांची, अ, दत्त महाराज स्वतः तिथे वास करतात. त्याच्यामुळे जो कोणी औदुंबराची जो कोणी औदुंबराची पूजा करेल मनोभावे श्रद्धेने आणि प्रदक्षिणा मारेल, त्याची इच्छा शंभर टक्के पूर्ण होतेच. मग ती कुठलीही असू द्या, तुमच्या फक्त मनातली इच्छा बोला आणि ती दत्त महाराजांना सांगा, स्वामी महाराजांना सांगा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र ग्रंथामध्ये औदुंबराच्या झाडाचं किती महत्त्व सांगितलेलं आहे. हिरण्यकश्यपने जेव्हा त्यांच्या बोटांना ते म्हणजे त्यांच्या बोटांची आग थांबवण्यासाठी त्यांनी औदुंबराच्या वृक्षाचं जे फळ आहे त्या फळामध्ये बोटे रोवली आणि त्यांच्या बोटांची आग पूर्णपणे थांबली. म्हणजे इतकं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगितलंय, पण याचा महिमा खूप अगाध आहे, खूप म्हणजे खूप. त्याच्यामुळे तुम्ही औदुंबर वृक्ष जिथे दिसेल ना तिथे तुम्ही प्रदक्षिणा घालायला विसरू नका, कारण तो खूप पवित्र असा पवित्र वृक्ष मानला जातो. तिथे साक्षात दत्त महाराजच असतात आणि जिथे दत्त महाराजांचा वास असतो तिथली जागा ही पवित्रच असते, हे लक्षात ठेवा. कारण आपण म्हणतो की हे झाड आहे, ह्याला काही प्रदक्षिणा मारायच्या आहेत, मग तिथे आपण काही पण अपवित्रता हे करतो, म्हणजे तिथे दुसरंच काहीतरी लावणं किंवा काहीतरी फेकणं किंवा काहीतरी मांसाहाराचं वगैरे करणं, असं तुम्ही करू नका. जिथे पवित्र जागा असेल ना तिथे तुम्हाला जर कुठे रोपटं दिसलं तर पवित्र जागेवर जाऊन ते रोपटं लावा. पण असं आणि त्याची पूजा करा, बघा तिथे सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगते, मी दर गुरुवारी एकवीस गुरुवार दर गुरुवारी मी अकरा वेळेस औदुंबराला प्रदक्षिणा घालायची आणि नंतरच मग मी स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जायची आतमध्ये. पण प्रदक्षिणा घालताना मी नारळ आणि खडीसाखर हातात घेऊन रोज ते सॉरी दर गुरुवारी प्रदक्षिणा मारायची. कारण असं म्हटलं जातं की नारळ आणि खडीसाखर जर आपण हातात घेतली प्रदक्षिणा मारताना तर आपली इच्छा लवकर पूर्ण होते. कारण औदुंबर वृक्ष इतकं म्हणजे औदुंबर वृक्षाचं महत्त्व इतकं आहे ना, तुम्ही ते स्वतः करून बघा, मग तुम्हाला समजेल की खरंच औदुंबर वृक्षाचा महिमा किती अगाध आहे. आणि हे सगळ्यांना हा अनुभव जो कोणी ऐकेल ना त्या प्रत्येकाला त्या प्रत्येकाने जर औदुंबर वृक्षाची कोणी सेवा करत नसेल ना तर त्यांनी सेवा करायला घ्या. तुम्ही सेवा करा आणि अनुभव घ्या, बघा तुम्हा तुमची सुद्धा इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त ती मनापासून आणि संकल्पयुक्त करा, दत्त महाराज तुमच्या हाकेला नक्की धावून येणार. आणि ज्याला कोणाला असं बाहेरची बाधा झालेली असते, भूत पिशाच्च असतात किंवा आणखीन काही नजरदोष असतात, करणीदोष असतात, ते सगळं काही दूर होण्याची ताकद औदुंबर वृक्षामध्ये आहे, म्हणजेच दत्त महाराजांमध्ये आहे. आणि दत्त महाराजांपुढे, स्वामी समर्थ महाराजांपुढे अशा या काही बाहेरच्या बाधेच्या गोष्टी असतात त्या किंचित सुद्धा टिकत नाहीत, त्याचा लगेच नायनाट होऊन जातो. आणि तुम्ही तुमच्या आणि जेवढी तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करता येईल ना तेवढी तुम्ही सेवा करा आणि बघा तुमच्या आयुष्याचं सोनंच होतंय की नाही.
या ताईंचा दुसरा अनुभव, त्या ताई सांगतात की आमच्या घरी म्हणजे म्हैस आहे, म्हणजे मोठे मोठे जनावर आहेत, तर म्हशीला आमच्या आमच्या घरची म्हैस पहिले खूप दूध द्यायची, खूप म्हणजे खूप दूध द्यायची, पण अचानक तिचं दूध बंद झालं. मग मला चिंता पडली की आपलं बाबा चालू दूध जे होतं ते पण बंद झालं, मग आता काय करायचं. तर त्या ताईंनी परत केंद्र दादांकडून सेवा घेतली आणि दादांनी सांगितलं की तुम्ही नारळ उतरवून टाका म्हशीवरून. तर तो नारळ उतरवून टाकला, म्हणजे समोरून तोंडा तोंडासमोरून घ्यायचा शेपटीपर्यंत मागे आणि तोंडासमोरून उतरून मागे शेपटीकडून उतरून ते फेकून द्यायचं, पाण्यात सोडून द्यायचा, का तर कोणाच्या पायाखाली गेला नाही पाहिजे असं असं केलं आणि ती लगेच तात्काळ ती म्हैस दूध द्यायला लागली. मग तुम्ही विचार करा की हा तोडगा किती प्रभावशाली असेल किंवा ह्या दादांनी दिलेला जो काही दादांनी दिलेली सेवा म्हणा, तोडगा म्हणा, उपाय म्हणा, किती प्रभावशाली आहे. म्हणजे साक्षात दादांच्या तोंडून स्वामीच आपल्याला सेवा देत असतात, स्वामीच आपल्याला बोलतात. त्या ताई त्या ताई सांगतात की हे दोन अनुभव मला खूप जबरदस्त आलेले आहेत. आणि आपण म्हणतो ना की हे काही खरं नसतं, कोणाचा विश्वास बसतो किंवा कोणाचा बसतच नाही. शक्यतो असे लोक आहेत की त्यांचा विश्वास बसत नाही, पण जेव्हा ते सेवा करतात त्यांची इच्छा पूर्ण होते आणि हे सगळे चमत्कारिक त्यांच्यामध्ये बदल दिसतात ना, तेव्हा ते स्वतःहून विश्वास ठेवायला लागतात की बाबा नाही, हे खरं आहे आणि हे खरं आहे आणि हे ख हे खरंच दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या कृपेनेच पूर्ण झालेलं आहे. म्हणून मग जेव्हा आपण स्वतः सेवा करतो ना तेव्हाच आपल्यामध्ये बदल झाल्याशिवाय दिसत नाहीत आणि आपल्याला आपण तेव्हाच स्वामींवरती, दत्त महाराजांवरती विश्वास ठेवतो. भले कुठल्याही देवावरती, जोपर्यंत आपल्याला प्रचिती येत नाही तोपर्यंत आपण विश्वास ठेवत नाही. आणि प्रचिती येण्यासाठी आपण स्वतः सेवा केली पाहिजे. मनापासून श्रद्धेने, विश्वासाने जर तुम्ही सेवा केली तर निश्चितच तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. खरंच ह्या ताईंचे अनुभव ऐकून मनाला खूप म्हणजे खूप असं भावूक वाटलं, अंगावरती काटे आले की अनुभव जरी ऐकायला छोटे वाटत असतील ना तरी सुद्धा हे अनुभव यायला सुद्धा खरंच खूप मोठी पुण्याई लागते. आणि आपले आपली सेवा, आपले कर्म चांगले असले पाहिजे तरच आपली इच्छा प्र पूर्ण होते, आपल्याला प्रचिती येते. ह्या ताई किती नशीबवान म्हणाव्या लागतील की त्यांच्या दारासमोर औदुंबराचं झाड उगवलं, त्याचबरोबर त्यांची म्हैस दूध देत नव्हती तर ती दूध द्यायला लागली. म्हणजे हा खरंच खूप मोठा अनुभव आहे. तुम्हाला जर असे अनुभव आणायचे असतील किंवा जर वाटत असेल की आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं तर तुम्ही स्वामी सेवेत या.
स्वामींची सेवा करा आणि स्वामी दुसऱ्यांचे तुम्ही दुःख जर दूर करायला लागले किंवा दुसऱ्यांचे प्रश्न तुम्ही स्वतः सोडवायला लागले तर तुमच्या आयुष्याचं तुमचे प्रश्न स्वामी महाराज स्वतःहून सोडवतात. हे तितकंच खरं आहे. कारण आयुष्यामध्ये आपल्या आपण जर चुकीच्या मार्गावर असू आणि आपण जर स्वामी सेवेत असू तर त्या चुकीच्या मार्गाचा सुद्धा स्वामी आपल्याला भरकटलेल्या मार्गावरून योग्य मार्गावर आणतात. पण आपल्याला माहिती की म्हणजे जो कोणी दुःखात आहे, संकटात आहे किंवा चुकीच्या मार्गावर आहे त्याला स्वामी सेवेचा मार्ग समजावून सांगा, स्वामींची सेवा समजावून सांगा आणि त्याचा जर तो प्रश्न दूर झाला, त्याची अडचण दूर झाली तर त्याचा जो काही आत्मा आहे तो तुम्हाला नक्कीच दुवा देऊन जातो. आणि तीच तर खरी आपली स्वामी सेवा असते. दिव्याने दिवा पेटवावा तसं स्वामी सेवेकरी घडवत राहा, स्वामींची सेवा करत राहा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता या दत्त जयंती निमित्त आपल्या म्हणजे तुम्ही दत्त जयंती निमित्त घरामध्ये किंवा मठात, मंदिरात कुठेही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. जो कोणी गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच्या आयुष्यातली सगळ्या अडचणी दूर होतात. घरातल्या असू द्या, त्याच्या आयुष्यातल्या असू द्या, सगळं काही दूर होऊन जातं. फक्त मनापासून करा, बघा या सात दिवसामध्ये तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच खरं आहे, कारण साक्षात दत्त महाराजांचा वास या सात दिवसामध्ये असतो आणि सात दिवस तुम्ही फक्त नामस्मरण करत राहा, बघा तुमच्या आयुष्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.